मित्रांनो नमस्कार, जय भारत. Republican News India मध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष असं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे कोथरूड या ठिकाणी. प्रभाग क्रमांक अकरा मधील भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार अजय भाऊ मारणे आपल्या सोबत आहेत. अ, भाऊ नमस्कार.
नमस्ते.
या ठिकाणी आपण या प्रभागातून उभे आहात, काय सांगाल आपण?
अ, या ठिकाणी अनेक वर्ष आपण अ, सामाजिक कार्यामध्ये आहोत. पक्षाने यावेळेस उमेदवारी दिलेली आहे आणि अ, पुरुष गटामध्ये आपण निवडणूक लढत आहोत.
या ठिकाणी समजा निवडून आले आपण तर अ, जे कामं पेंडिंग आहेत काय, ते कामावर काय म्हणजे प्रभाव होणार आहे का?
नक्कीच होणार. या ठिकाणी गोरगरिबांची अनेक कामं बाकी आहेत आणि आम्ही मागील पंचवार्षिकमध्ये बरीच कामं केलेली आहेत. ड्रेनेज, वॉटर, गटर असं बरेच काही समाज मंदिरांची वगैरे कामं केलेली आहेत, रस्त्यांची कामं केलेली आहेत. आणखीन बरीच काही कामं आहेत, ती भविष्यकाळात नक्की पूर्ण करूया.
प्रदूषणमुक्त कोथरूड प्रभाग क्रमांक अकरा किंवा कोथरूड म्हणून आपण या ठिकाणी तर.